अवैध दारू साठ्यावर पंढरपूर तालुका पोलिसांची धाड. आषाढीच्या पार्श्वभूमीवर सुमारे 1.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. आषाढी यात्रेत लाखोंच्या संख्येने येणाऱ्या भाविकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी प्रशासन दक्ष आहे. याच पार्श्वभूमीवर पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यातील पोलिसांनी भटुंबरे शिवारात अवैध दारूवर धाड टाकून देशी आणि विदेशी दारूचं 30 बॉक्स जप्त केले. त्याची किंमत अंदाजे 1,50,672 इतकी असल्याचं सांगितलं. याबाबत सविस्तर वृत्त असं की पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पंढरपूर कुर्डुवाडी या रोडवरील हॉटेल शुभेच्छा याच्या पाठीमागं असलेल्या पत्रा शेडच्या खोलीत अवैध दारूसाठा असल्याची माहिती तालुका पोलिसांना मिळाली होती. भटुंबरे गावच्या शिवारातील इसम सतीश रामा वसेकर, वय 41, राहणार नारायण चिंचोली याच्या घरातील देशी आणि विदेशी दारूचा साठा पंढरपूर तालुका पोलिसांच्या टीमनं जप्त केला. देशी आणि विदेशी दारूचे 30 बॉक्स या ठिकाणी मिळून आलेत. या दारूची अंदाजे किंमत 1,50,672 रुपये इतकी आहे. हा दारूसाठा बाळगणाऱ्या सतीश रामा वसेकर याच्यावर मुंबई दारूबंदी कायदा कलम 65 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, PSI Bharat Bhosale, सहाय्यक फौजदार दत्तात्रय तोंडले, police head constable Mangesh Rokade, Gajanan Mali, Sudhir Shinde, Suhas Deshmukh, police constable Sagar Gawali, महिला पोलीस हवालदार मनेरी madam, police constable Mahesh Godse, police home guard Sunil Kawade यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे.